हॅलो, कशा आहात तुम्ही? मी कढी पकोडे बनवते. कसे बनवते ते बघा तुम्ही. मस्तपैकी बनवते, माझ्यासारखे बनवून बघा तुम्ही कसे लागतात ते. अरे तुम्ही कढी पकोडे पहिले पकोडे बनवून घेते, थोडेसे थोडेच बनवणार आहे. मस्त छोटी छोटी टाकते, तसेच तुम्ही पण टाका. मस्त पकोडे बनवले. आता मी कढी बनवते, त्या कढीमध्ये हे पकोडे सोडणार आहे. बघा माझ्यासारखे करून तुम्ही अशी रेसिपी कढी पकोडे खूप छान लागते. भाताशी खाऊ शकता, चपातीशी खाऊ शकता, एक नंबर लागते. थोडेच केले मी भजी, कोण खाणार नाही जास्त. मस्त आपली झाली भजी बघा. झाली तर आपली भजी, आता काढून घेते मी.
भजी देवा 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 देवा. मस्त आपली भजी बघा. आता मी कढी बनवते. कढीला फोडणी देते मी आता. तुम्ही पण अशी करून बघा कढी पकोडे कशी लागते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हेच मी तळलेलं तेल घेणार आहे. थोडंसं तूप टाकणार आहे बघा, मस्तपैकी तूप टाकणार आहे थोडं. तुम्ही पण असं करून बघा. अशी तुपाची फोडणी देऊन बघा तुम्ही कढी पकोड्याला खूप छान लागते. मोहरी टाकते मी. मोहरी तडतडली का जिरं टाकूया. जिरं झालं का कढीपत्ता टाकूया. हे आलं ठेचून घेतले, मिरची घेतले. अशा माझ्या पद्धतीने कढी पकोडे तुम्ही करून बघा, खूप छान लागते भाजी. भातावर छान लागते, चपातीची छान लागते, खूप छान लागते. मस्त अशी झणझणीत रेसिपी तयार होणार आहे. आणि अशी तुपाची पण फोडणी द्या, थोडंसं तूप पण घाला, एकदम टेस्टी लागते, छान लागते. हळद टाकूया, लाल मिरची टाकूया. ताकामध्ये मी बेसन पीठ टाकून ठेवलं आहे थोडंसं, म्हणजे घट्टपणा येतो. बघा अशी फोडणी देऊन बघा माझ्यासारखी कढी पकोड्याला खूप छान लागते. मी असते.
मीठ टाकूया आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया. किती छान झाले. आता थोडीशी गरम झाली, थोडी उकळायला झाली की हे पकोडे आपण याच्यात टाकणार आहे. मस्तपैकी तळून ठेवले बघा, मस्त झाले, एकदम नरम नरम झाले. साखर टाकूया थोडीशी आपण, साखर टाकूया चवीला, छान लागते. तुम्ही पण टाकून बघा साखर, खूप छान लागते, चव येते भाजी कढी पकोड्याला. किती छान झाली आपली कढी. आता याच्यात मी पकोडे सोडणार आहे. कशी वाटली माझी कढी पकोड्याची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा आता मी हे पकोडे सोडणार आहे याच्यात. मस्त झाले आपली. एक उकळ आली का झाली आपली भाजी तयार. काय काय झालं मी तुम्हाला दाखवते. कोथिंबीर टाकूया. काय काय झालं आपलं. आता ही कढी पकोड्याची भाजी झाली मस्तपैकी. ते आता मुरतील याच्यामध्ये, छान होईल भाजी, घट्ट होणार आहे कढी पकोडे. तुम्ही पण असे करून बघा, मला सांगा कमेंटमध्ये. हा भात झाला गरम गरम, इथे डाळ झाली, ह्या चपात्या झाल्या सकाळीच मस्तपैकी, मटारची भाजी झाली. किती छान झाली कढी आपली. उकळी नाही जास्त येऊन द्यायची हिला, लगेच बंद करायचं आपल्याला गॅस. किती छान झाले. असे करून बघा कढी पकोडे खूप छान लागतात, भारी लागते कढी पकोड्याची भाजी. किती छान लागते.
एकदम मस्त झाले. कसा वाटला माझा आजचा रुटीन? हा भात झाला. या जेवायला तुम्ही सर्वजण. माझे जेवण रेडी आहे. वरण झालं, चपात्या झाल्या, बटाट्याची भाजी झाली आणि कढी झाली. चला, कसं वाटलं माझं आजचं रुटीन नक्की मला कमेंटमध्ये सांगा. कशी वाटली माझी कढी पकोडीची रेसिपी तीही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता मी गॅस बंद करते. बघा किती छान झाले. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. कसं वाटलं माझं आजचं रुटीन नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कढी पकोडीची माझी ही रेसिपी कशी वाटली, साधी सोपी सिंपल, बघा तुम्ही पण अशी करून कशी वाटली ते नक्की सांगा मला. बघा किती छान झालेत. आता हे मस्त मुरतील हे पकोडे आणि चपातीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, कशाही सोबत खाऊ शकता. तर आता मी भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.